जयसिंगपुरात ऊस वाहतुकीचा बोजवारा, पोलिसांच्या शिस्तीला वाहनधारकांचा खो. जयसिंगपूर शहरामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये या हेतूने पोलीस प्रशासनाने उदगाव ते केपीटी मार्गे चौंडेश्वरी सुतगिरणीपर्यंत ऊस वाहतूक बायपास मार्गे वळवण्यात आली आहे. मात्र काही ऊस वाहतूक करणारे वाहन शहरातून मार्गक्रमण होताना दिसत आहेत. यामुळे शहरातील वाहतूक शिस्तीचा बोजवारा उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जयसिंगपूर पोलीस प्रशासनाने ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना शहरातील प्रमुख मार्गावरून वाहतूक न करता इचलकरंजी हुपरी या ठिकाणी जाणाऱ्या ऊस वाहनांना उदगाव केपीटी मार्गे चौंडेश्वरी सूतगिरणीपासून वाहनांना परवानगी दिली आहे. मात्र काही ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ट्रेलर शहरातून क्रांती चौक मार्गे वाहतूक करत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. अशा ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्यावर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातील नागरिक व वाहनधारकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.